तुमच्यासाठी करा.
अ, नमस्कार मंडळी, मी Viraj Shelar, Viraj Shelar Vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज आपण पुन्हा आलो आहे मानगावमध्ये. अ, आपल्याकडे मागे गाडी उभी आहे आणि हा जो रस्ता आहे अ, हा मानगाव सिटीतून येतो. हार्डली एक सहा किलोमीटरवरची प्रॉपर्टी आहे. अ, ती प्रॉपर्टी आपण आतमध्ये जाऊया आणि ह्याची डिटेल्स मी तुम्हाला पुढे शेअर करतो की कशी प्रॉपर्टी आहे, काय आहे. अ, हा बघा, हा इकडे प्रॉपर्टीचा गेट आहे. अ, थोडा पावसाळा असल्यामुळे अ, थोडा आहे, पण जेव्हा आपण फार्म हाऊस घेऊ तेव्हा क्लीन केल्यानंतर खूप चांगला फार्म हाऊस होईल. सो आपण आतमध्ये जाऊया आणि फार्म बघूया. प्रॉपर्टी बघतोय, या प्रॉपर्टीमध्ये हा इकडे लोखंडी गेट आहे, तो पण अ, खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आणि इकडे बघाल तर पूर्ण अ, ह्या अ, एक एकर अ, एक गुंठ्याचा पूर्ण प्लॉट आहे आणि तीस घंट्याला पूर्ण अ, ह्यानी कंपाऊंड केलं आहे. आणि अशा प्रकारे अ, तीस ना नारळाची झाडं आहेत आणि नव्वद हापूस आंब्यांची झाडं आहेत आणि खूप चांगली प्रॉपर्टी आहे. इकडे पेरूची झाडं आहेत, अ, खूप सारी कढीपत्त्याची झाडं आहेत आणि खूप चांगली प्रॉपर्टी आहे. थोडा आता पावसाळा असल्यामुळे थोडं हिरवळ आहे, पण ती क्लीन केल्यानंतर खूप चांगला अ, इकडची प्रॉपर्टी आहे. आणि हा पूर्ण रस्ता आहे अ, जो आपल्या अ, जिकडे छोटंसं घर आहे अ, त्या घरापर्यंत जातोय. सो आपण आता जाऊ तिकडे घर बघूया. पूर्ण कढीपत्त्याची झाडं लावली आहेत त्यांनी इकडे आणि ही नारळाची झाडं. आणि आता बघाल तर इकडे नारळसुद्धा यायला लागले त्या झाडांना आणि खूप चांगली झाडं आहेत नारळाची, तुम्ही तुम्हाला दिसत असतीलच. आणि इकडे पेरूची झाडं आहेत, आवळ्याची झाडं आहेत. म्हणजे अशा प्रकारे खूप चांगल्या प्रतीने त्यांनी सगळी झाडं लावली आहेत आणि मेन म्हणजे सगळं खूप मेंटेन करून. आणि तिकडे बघतोय आपण छोटासा फार्म हाऊस. ओके, ह्या प्रॉपर्टीमध्ये बघाल तर आपल्याला दोन बोरवेल भेटतात, एक अ, विहीर भेटते. पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अ, इकडे बोरवेलचे तुम्ही दोन अ, पंपाचे मोटर बघू शकता. अ, अशा प्रकारे इकडे चिक्कूची झाडं आहेत, अ, खूप सारी झाडं आहेत आणि खूप चांगली मेंटेन करून झाडं ठेवली आहेत. हापूस आंब्यांची नव्वद झाडं आहेत, अ, ती पण खूप चांगली आहे. इकडे बघाल तर अ, फणसाची झाडंसुद्धा आहे. हे बघा, इकडे फणसाची झाडं आहेत आणि अशा प्रकारे खूप चांगली कंपाऊंड केलेली जागा आहे. आपण आता फ्रंटला सुद्धा कंपाऊंड बघितलं, अ, इकडे सुद्धा कंपाऊंड बघितलं आहे. आणि खूप जर अशी म्हणजे थोडी साफसफाई केली अ, तर खूप चांगली प्रॉपर्टी आहे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा. कारण मानगावमध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आता प्रॉपर्टीचे रेट हाय होत चालले. जर इन्व्हेस्ट करून तुम्हाला ठेवायचं असेल किंवा तुम्हाला इकडे येऊन राहायचं असेल अ, तर खूप चांगली प्रॉपर्टी आहे. हे बघा, अ, जर ही तुम्हाला प्रॉपर्टी घेत असाल तर इकडचा अजून एक बेनिफिट म्हणजे अ, तुम्हाला त्यांच्या अ, जे त्यांच्या मुळाच्या इकडे तुम्हाला ड्रिपलाईन सिस्टम दिसते. म्हणजे तुम्हाला जर इकडे जर प्रॉपर्टी घेतलात अ, तर तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, फक्त अ, सांभाळायचे, येऊन डायरेक्ट राहायचं आहे. खूप अ, तुम्ही जर अ, इकडे तुम्हाला जर नाही आवडत असेल तर दुसरं घरसुद्धा बन बांधू शकता. आणि समोरच खूप सुंदर असा व्ह्यूसुद्धा इकडे. आणि मेन म्हणजे ह्याच्या बाजूलाच पूर्ण अ, व्हाळ आहे आणि त्या व्हाळाचा खूप सुंदर अ, नजारासुद्धा आहे. त्याच्या खाली विहीरसुद्धा आहे. आपण आता खाली जात नाही आहे. जर अ, तुम्ही जर अ, मानगावमध्ये प्रॉपर्टी बघत असाल आणि तुम्हाला जी प्रॉपर्टी आवडत असेल अ, तर नक्की डिस्प्ले नंबर दिसतो, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि बघा, अ, ही आहेत हापूस आंब्याची झाडं. अ, तुम्ही झाडांची हाईट बघत असाल, म्हणजे अ, चांगला डिस्टन्स मेंटेन केला आहे झाडांमध्ये. म्हणजे तुम्हाला कलमांची झाडं जर रेडीमेड पाहिजे असतील तरी ही जागा खूप सुंदर आहे. आणि कंपाऊंड केलेलं आहे, त्या म्हणजे सर्वात मेन म्हणजे कंपाऊंड केलं आहे, कारण जागेला कंपाऊंड करण्यामध्ये जास्त खर्च असतो. आणि डायरेक्ट हा आपल्याला जवळजवळ एक दोन गुंठ्याचा पूर्ण रोड फेसिंग भेटतोय. म्हणजे तुम्हाला जर इकडे जरी घर बांधायचं असेल तर तुम्ही बांधू शकता, किंवा हा रूम केअरटेकरला देऊ शकता, किंवा केअरटेकरला देऊन तुम्ही तुम्हाला जर सेपरेट इकडे घर बांधायचं असेल अ, ते बांधू शकता. अ, पुण्यापासून ही प्रॉपर्टी जवळ आहे, अ, मुंबईपासून सुद्धा जवळ आहे आणि माणगाव सिटीपासून सुद्धा जवळ आहे. आपण सिटीमध्ये प्रॉपरली बघत नाही, कारण आपण सगळे सिटीमध्येच राहत असतो. सो गावामध्ये येऊन असा आनंद घ्यायचा असतो म्हणून आपण अशा प्रॉपर्टीज बघतो. सो ही प्रॉपर्टी खूप सुंदर आहे. अ, तुम्हाला जर इंटरेस्टेड असाल तुम्ही या. अ, जर जमल्यास आम्ही ही प्रॉपर्टी तुम्हाला साफ करून सुद्धा देऊ शकतो. समजा पुण्यावरून येत असाल अ, किंवा मुंबईवरून येत असाल, तुमच्याकडं तुम्हाला माहीत नसेल इकडे माणसं भेटतील की नाही भेटतील, अ, ती माणसंसुद्धा तुम्हाला मी अरेंज करून देऊ आणि प्रॉपर्टी पूर्ण क्लीन करून देऊ. सो अशा प्रकारे ही प्रॉपर्टी आहे. जर खरंच तुम्ही इंटरेस्टेड असाल तर खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. अ, तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने किंवा रिटायरमेंटच्या नंतर तुम्हाला जर येऊन राहायचं असेल, तुम्हाला मा- सगळ्यांनाच माहिती आहे की आपण जी अ, अ, जी डेव्हलप नसलेली प्रॉपर्टी आपण घेतो, कारण ऑलरेडी आपल्याला इकडचं काय माहीत नसतं, ते आपल्याला डेव्हलप करायला कमीत कमी दहा वर्ष लागतात. पण आपल्याला जर डेव्हलप प्रॉपर्टी भेटली, अ, भले ती थोडी कॉस्टली असते, अ, पण आपल्यासाठी खूप बेस्ट बेस्ट असते, कारण आपण इकडे डायरेक्ट येऊन राहू शकतो. आता याच्या माझ्या पाठीमागे जर तुम्ही हे पेरूचं झाड बघितलात तर हे कमीत कमी एक पाच वर्षाचं तर नक्कीच आहे आणि सुद्धा त्याला आता फुलंसुद्धा आलेत, म्हणजे पेरूसुद्धा धरतील. अ, हे एक बेनिफिट असतं आपल्याला, पूर्ण रेडीमेड झाडं भेटतात. फक्त थोडीफार आपल्याला दरवर्षी जी खतपाणी आपण करतो ती जर केली तर तुम्हाला नक्कीच यातून चांगलं उत्पन्न येऊ शकतं. अ, नव्वद कलमाची झाडं आहेत जी जवळजवळ पाच वर्षेसुद्धा तुम्हाला त्याच्यातून सुद्धा तुम्हाला याच्यातनं प्रॉफिट तुम्ही अ, कमवू शकता. रिटायरमेंटच्या नंतर तुम्हाला जर इकडे रिलॅक्स करायचं असेल तर येऊ शकता. अ, पूर्ण ही सह्याद्रीची रांग आहे. आता थोडं पावसाळा असल्यामुळे थोडी हिरवळ आहे, पण नंतर क्लीन केल्यानंतर खूप चांगलं आहे. मेन बेनिफिट म्हणजे इकडे दोन बोरवेल आहेत आणि एक विहीर आहे आणि पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. लाईट सगळं आलं आहे, सगळं अ, ह्या प्रॉपर्टीमध्ये आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही जर प्रॉपर्टी आवडली असेल तर एक नक्की लाईक करा आणि कमेंट करून आपलं नक्की मत सांगा. आणि असेच प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा, किंवा तुमची जर कोणती प्रॉपर्टी सेल करायची असेल तर डिस्प्ले नंबर दिसतोय त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. अ, लवकरच भेटू एका सुंदरशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.